चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
यावेळचं आपल्यासमोरचं वचन थोडक्यात अभ्यासू आणि जाऊ. म्हातारपणाबद्दल गेल्या वेळेला आपण वेगळ्या तऱ्हेनं विचार केला, साधनेसाठी विचार केला, त्यातली काही शंकाही आपल्या प्रश्नोत्तरांच्या याच्यामध्ये होऊन गेली. आता साधना म्हणजे हरण्याचा अभ्यास होय. याच्यावर याच्यावर बऱ्याच लोकांनी मला शंका विचारलीत म्हणून हे आधी शंकाच घेणं भाग आहे. म्हणजे ज्या वेळेला कधी हे निर्माण झालं किंवा वाचनात आलं असेल तर त्यावेळेला त्यांना पहिल्यांदा सर्वसाधारण व्यवहारी माणसाला ज्या शंका येऊ शकतील त्या आल्या की आपला सगळा प्रपंच हा जिंकण्याचे प्रयत्न नाहीत का? प्रत्येक गोष्टीत आपण सर्व बाबतीत जिंकण्यासाठी प्रयत्न करतो. लहानपणापासून असेल, शिक्षणाच्या मार्गाने असेल, सत्तेच्या मार्गाने असेल, सगळीकडे जिंकण्याचा गवगवा आहे. जिंकण्यामध्ये एक प्रकारचे वर्चस्व आहे. ते इतकं सूक्ष्म आहे की घरात सुद्धा एकमेकांच्यापेक्षा कोण वरचढ असावं असं ते वाटत राहतं. म्हणजे पती पत्नी असू देत, आई वडील असू देत, मुलगा वडील असू देत, काय असेल ते असू दे, पण तिथे सुद्धा वर्चस्वाची जी सूक्ष्म भावना आहे, जिंकण्याची जी सूक्ष्म प्रेरणा आहे ती सुद्धा जागृत असते. तर असं जर आहे तर मग हे हरण्याचा अभ्यास हे असे उलटं सुलटं कसं काय शिकवता तुम्ही किंवा सांगता असं? तर असं एक त्यांचं म्हणणं होतं. हे उलटं वाटतं त्यामुळे वचन काहीतरी जिंकण्याचा अभ्यास असला पाहिजे साधन हा एक. दुसरं त्यांनी असं विचारलं की त्यामुळे हे वचन तसं कळत नाही, याचा अर्थ हरायचंच आहे समजा, तर मग त्याच्यासाठी अभ्यास करायची काय गरज आहे अशी? हे हे प्रॅक्टिकल आहे. समजा दुसरा लढाई करतोय, तलवार उपसली आहे, तुम्हाला तर जिंकायचंच नाही तर काय करू नका, म्हणजे झालं तो तोच आहे. पराजय व्हायला, पराभूत व्हायला काय करावं लागतं? पराभूत व्हायला काहीच करावं लागत नाही, उलट तो पडून नुसता राहिला, काही केलं नाही, नो ॲक्शन की झालं त्याचं. पराभूत व्हायला काही वेगळं करावं लागत नाही. त्यामुळे त्याच्यात अभ्यास करण्यासारखं काय, तर काहीच केलं नाही म्हणजे सर्वसाधारणपणे पराभूत होता येतं, तर त्यामुळे त्याच्यासाठी अभ्यासाची काय गरज आहे? तर ही पण शंका बरोबर आहे. तेव्हा ह्याचा वेगळा अभ्यास करायला लागतो असं आहे म्हटलं, बरोबर आहे पण. आणि तिसरं, परमार्थात झालं हे सगळं अगदी परमार्थाबद्दल आहे असं गृहीत धरू, तरी सुद्धा म्हटले परमार्थाबद्दल जरी झालं, साधना ही परमार्थाला धरून आहे असं आहे ना, तर मग त्यात सुद्धा ईश्वर प्राप्ती होणं हा विजय नाही का त्यातला? त्यात सुद्धा हरण्याचं कसं एकत्र करून चालेल? तिथे सुद्धा काहीतरी आपल्याला काय अगदी आत्मस्वरूप काय, परमेश्वर काय, तुमचे काय ते आजच्या भागात काय कुंडली काय, योगमार्गातले वेगळे काय असेल ते ते सगळं आपल्याला शेवटी त्याच्यावर स्वामित्व मिळवायचं आहे, जय मिळवायचं आहे किंवा अशी वृत्ती त्याची नको का? तर तिथे सुद्धा आपल्याला असं हर हरण्याचे उद्योग किंवा अभ्यास करून कसं चालेल, ते काहीतरी उलटसुलट होतंय, त्यामुळे याचा अर्थ कळत नाही असं एकंदरीत दोघा तिघांच्या बोलण्यामधून आलं. म्हटलं हे बरोबर आहे हे सगळं, आणि हेच या वचनात सांगितलेलं आहे असं मी म्हटलं त्यांना. हे कळलं नाही ना हे वचन, तर तेच त्याच्यात सांगितले की वचनाचा अर्थ लावताना सुद्धा हरायला जे वचन उपयोगी पडते त्यात सांगितले की हरण्याचा अभ्यास आहे तो, तर त्याचीच ही सुरुवात आहे की वचनाचा अर्थच लागत नाही. तर हेच हरण्याची सुरुवात नाही का, अर्थ लागला नाही म्हणजे हरलोच की <laughs> म्हटलं तेच त्यात सांगितलं, दुसरं काही नाही. त्यामुळे अगदी सा स्वाभाविक उत्तर हे आहे की याचा अर्थ लागत नाही, तर याचं हेच त्याच वचनात सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण तसं काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही किंवा चुकीचं वाटायचं काही कारण नाही. तर हरण्याचा अभ्यासच आहे तो सुरू झाला आपला, तर तो वचनापासून सुरू झाला. आता दुसरा मुद्दा की सर्वसाधारण आपण जे म्हणतो, आत्ता सांगितले ही आक्षेप किंवा त्याबद्दलची चर्चा, तर त्यामध्ये सर्वसाधारण आपल्याला सवय अशी झालेली आहे की आपण कुणीतरी आहोत आणि बाकीची परिस्थिती आहे, मग त्याच्यामध्ये माणसं आहेत, त्याच्यामध्ये काही वाट्याला आलेली कामं आहेत, काय अशा अनेक गोष्टी असतील, तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या प्रतिकूलता आहेत, परिस्थिती आहेत, संघर्ष आहेत, मग तिथे ते कुठेतरी जिंकण्याचा प्रश्न येतो की हे आणि आपण असा संघर्ष आहे आणि संघर्षामध्ये आपण आपण सर्व सर्वस्वानिशी लढावं आणि मग त्यात विजयी व्हावं. मग त्यामध्ये काही वेळेला ठीक आहे पराभव स्वीकारावा लागेल की परिस्थिती वरचढ होईल किंवा माणूस वरचढ होईल आणि काही वेळेला आपण जिंकू, वरचढ होऊ, जय पराजय, अशा तऱ्हेच्या सामान्य कल्पना आहेत. त्यामध्ये आपण आणि कुणीतरी असं गृहीत धरलेलं आहे. इथे साधनेमध्ये आपण आणि दुसरा कोण असा संबंधच नाही मुळामध्ये, फक्त आपणच आहोत. त्यामुळे तिथे अशा तऱ्हेचा संबंधच लागू होत नाही की जो एरवी लागू होतो विजय आणि जय आणि पराजय हे आपण आणि दुसरं काहीतरी परिस्थिती काय, जे माणूस काय, प्रतिकूलता काय असेल ते, मग तिच्यावर विजय वगैरे हे शक्य आहे. साधनेच्या बाबतीत दुसऱ्या माणसाचा संबंध नाही. साध महाराज म्हणायचे तसं साधना हा स्वतःचा स्वतःशी खेळ आहे. खरं सांगायचं तर स्वतःचा स्वतःशी संबंध असलेली, एकाचा एकाशी संबंध असलेली गोष्ट म्हणजे साधना. तर ती एकाचा एकाशी संबंध आहे, दुसऱ्याशी संबंधच नाही. म्हणून साधनेला दुसऱ्या कशाची गरज लागत नाही, ते त्यामुळेच म्हटलेलं आहे. आपण एक ठीक आहे सत्संग त्याला काय कळावं याच्यासाठी आपण जातो, पण मूल काम असतं ते स्वतःच स्वतःलाच करावं लागतं. त्यामुळे त्याच्यात दुसऱ्याचा प्रश्न नाही, म्हणून त्या अर्थाने जय पराजय इथं संबंधित नाही. तर साधना म्हणजेच आपलं जे साध्य आहे, काय भगवत स्वरूप असेल, आत्मस्वरूप असेल, तर त्याच्या प्राप्तीसाठी आपल्या क्रिया किंवा कर्म रोजची करीत राहणं म्हणजे साधना ना. मग त्याच्यामध्ये दुसऱ्याचा प्रश्नच येत नाही, हे एक. त्यामुळे त्या अर्थाने जय पराजय नाही. दुसरी गोष्ट, की साधना ही कोणत्याही स्वरूपाची असू शकेल, कदाचित ती बाह्यांगाची असेल किंवा अंतरंगाची असेल. साधारण आपल्याला साधनेची नेहमीच्या कृती कोणत्या माहिती आहेत, बाह्यांगाच्या आहेत, त्या देहाला धरून आहेत, किंवा काय आपले जी कर्म असतील त्यानुसार, काय कोण पारायण करीत असेल, वाचन करीत असेल, अनुष्ठान करीत असेल, काय त्याची पद्धत असेल त्यानुसार, किंवा देहाचा त्यासाठी वापर करीत असेल, यात्रा करीत असेल, काही जे असेल त्याला ते, तर ही थोडी बाह्यांगाची असेल. काहींची अंतरंगाची असेल साधना, की त्यांच्या मनाच्या बाबतीतली साधना करीत असतील, विकारांना आवर घालीत असतील, काय प्रकारची साधना असतील ती ज्याची त्याला माहिती. इतक्या प्रकारची साधना खूप आहेत, अंतरंगाचेच आहेत खरीच. तर त्याच्यामध्ये प्रपंचाचं प्रेम आहे, त्याऐवजी भगवंताचं प्रेम कसं लागेल वगैरे वगैरे असे काही साधनं असतील. तर हे सगळी साधनं ही बाह्यांगाची आणि अंतरंगाची साधनं आहेत. ही साधनं करता करता त्याच्यातच आतल्या आत, बाहेर कुठे कोणाशीही संबंध नसला तरी त्या साधनेत कुठेतरी आपल्याला काहीतरी सापडत जातं, काहीतरी प्राप्त होतं. म्हणजे ती बाह्यांगाची असो अंतरंगाची असो. समजा यात्रा झाली, यशस्वी झाली उदाहरणार्थ, किंवा इकडे समजा आपण एखादं साधन करायचं, काय जप करायचं ठरवला, काय पारायण करायचं ठरवलं, काय अनुष्ठान करायचं ठरवलं, तर ते माझं झालं असं वाटतं, माझं झालं आणि मी ते करू शकलो असं वाटतं की आतल्या आत दोन बसलेले त्यातला एक विजयी होतो. तिथे गडबड आहे सगळी, त्या हारण्याचा अभ्यास येतो तिथून सुरू आहे. तर हा जो आहे <laughs> तर एरवीची पद्धती ती बाहेरची आहे, इथे आपला आपल्याशी संबंध आहे. त्यामुळं आपण साधना केली आणि ती यशस्वी झाली अशी असं वाटलं की साधना होत नाही, हे तिचं रहस्य आहे. आपण केली आणि ती आपण केल्यामुळे यशस्वी झाली असं वाटलं की साधनेत हारायला होतं. तर परमेश्वराची कृपा अशी आहे किंवा गुरुची कृपा आपल्यावर अशी आहे, खरं आपल्याही लक्षात येत नाही की ती असते, की तो आपल्या हारायच्या वारंवार संधी देत असतो. अशा तऱ्हेने <laughs> काही वेळेला करून होत नाही, काही वेळेला जिंकूनही हारायला होतं, अशी परिस्थिती आहे. खरं सांगायचं तर केलं म्हणलं तर अहंकार आला तरी हारलो, कारण साधनेत अहंकाराशीच संबंध आहे. तर आम्ही जे दोन हात आहोत त्यामध्ये हा जिंकला साधना करून म्हणजे तो हारलाच, कारण तो अहंकार झाला दुसऱ्याला, तो झाल्याबरोबर तो हारला. त्यामुळे साधनेमध्ये हारायचे असे आतल्या आत कार्यक्रम सुरू आहे. तर आपण साधनेसंबंधी बोलतो आहोत, त्यामुळे इथे ह्या दोनमध्ये हे का कार्यक्रम सगळा चालू आहे. तर त्या दृष्टीनं आपल्याला ती साधना आपल्याकडून करून घेतली, कृपेनं झाली, परमेश्वराच्या इच्छेनं झाली, त्याचे सहाय्य होतं म्हणून झाली, असं खरोखर मनापासून वाटलं तर त्या साधनेचा साधना म्हणून काहीतरी उपयोग होतो. नाहीतर कर्तृत्ववान व्यक्ती जशी एखाद्या ढीग कामांचा रस्तात किंवा यशाचा किंवा एखाद्या कार्याचा रस्तात तशी याची अवस्था होईल. त्याचा साधनेचा परमेश्वर मिळवण्याशी संबंध येणार नाही, आत्मस्वरूप मिळवण्याशी संबंध येणार नाही. तर जसं मनुष्य सर्वसाधारण कर्तृत्ववान मनुष्य कसा असतो, त्याचं एक प्लॅनिंग असतं, अमुक एक करायचं तमुक एक करायचं म्हणतो अमुक करायचं, तसं साधनेचं स्वतः प्लॅनिंग करतात, अमुक एक करायचं तमुक एक करायचं, मग तिथे यशस्वी होतात तसं इथे यशस्वी होतात. म्हणजे त्याचा तसं तादृश कृष्णमूर्तींच्या भाषेमध्ये काही फरक पडलेला नाही आहे. <laughs> साध्या भाषेत त्यांनी सांगितलं की ह्या दोनमध्ये काही फरक पडलेला नाही, तिथे पण तुम्ही काहीतरी असं करायला जाता आणि त्यानुसार यशस्वी होता, तिथेच व्हायला तसं इथे होऊ इच्छिता. तर इथे हे इथे जिंकण्याचा विषय नाही, हा हा परमात्मा स्वरूपासमोर हरण्याचा विषय आहे की हे जमण्यासारखं नाही आहे. आणि ते जमण्यासारखं नाही हे दाखवणाऱ्या आपल्या प्लॅनिंगमधला एक तरी घटक असा निघतो की जो तुम्हाला हे जमण्यासारखं नाही दाखवतो, तो कशाच्याही बाबतीत असेल. म्हणून जे गुरुची साधूचे महाराजांनी जे उल्लेख केला आहे की ती इतके वर्षभर बसला जाता तीन दिवस बैस, ते त्यातलीच उल्लेख आहे तो, दुसरं काही नाही. जमलं ना आता हे तुला साध्य झालं ना, काय हरकत नाही, आता फक्त तीनच दिवस असा बैस, ते का आता इतके दिवस जमले ते तीन दिवसांनी काय होणार आहे, म्हणून तो बसला आणि झालं. बसल्या क्षणी लक्ष लागे ना, इतके दिवस जे चित्त एकाग्र होऊन गेलेलं होतं, काहीच भानावर नाही, देहभान अशी अवस्था होती, ते देहभान ते कुठलं काय मुंग्या चावल्यासारखी अवस्था झाली, म्हणजे जागी बसताही नसं झालं. तेव्हा लक्षात येतं की हे कोणाच्या कृपेने चाललेलं. इतके दिवस जे आपल्याला साधलं ते दुसऱ्याच्या कृपेनं साधलं, म्हणजे आपण केलं हा ह्या बाबतीत हरायला होतं तेव्हा खरी साधना होती. तर या दृष्टीनं असे खरं प्रपंचात अनेक वेळा मनुष्य हरतो बरं का, पण शिकायचं ते शिकत नाही, हे अडचण आहे त्यातली, ते सोडून देऊ, नाही तर प्रपंचाचाच साधनेला उपयोग होईल खरं सांगायचं तर. कारण हरायची संधी परमार्थापेक्षा प्रपंचात किती वेळा येते खरोखर. तर हरण्याच्याच मार्गाने अभ्यास करायचा असेल तर प्रपंचात हरण्याची संधी जास्त आहे खरं सांगायचं तर, कारण सगळं सारखं मनाविरुद्ध चाललेलं असतो अनेकांच्या. तर ते हे ह्याच्यावरनं सुद्धा आपल्याला खरं शिकायला हरकत नाही. हरण्याच्या मार्गाने शिकायचं असेल तर आपल्या हातात काही नाही हे जरी शिकलं तरी सुद्धा ते कोणाच्या तरी हातात आहे हे कळलं की झाली की साधना. मग ज्याच्या हातात आहे <laughs> त्याचं स्मरण ठेवलं की त्याचं साधनेत रूपांतर झालं, एवढं कळलं तरी खूप झालं. तर अशाही मार्गाने जाणं शक्य आहे, पण साधना ही प्रपंच अशा पद्धतीनं करायचा आणि जर जाणीवपूर्वक ते लक्ष ठेवून करायचा ठरवला तर हे शक्य आहे. तर अशा दृष्टीनं आपण पाहावं. मग साधना म्हणजे हरण्याचा अभ्यास. आता अभ्यास असा शब्द का वापरला तेवढा बघूया, आजची वेळ बरोबर झालेली म्हणून तिथे थांबू. की अभ्यास याच्यामध्ये तीच गोष्ट वारंवार करणं, तर इथं तर वारंवार प्रश्न येतोच. आपण जप करायचा ठरवला, अमुक एक काय ती गोष्ट करायची ठरवली, ध्यानाला बसायचं ठरवलं, ती वेळ ठरवली की हमखास वेळ चुकती, संख्या ठरवली की हमखास संख्या चुकती, अमुक एक ठिकाणी जायचं म्हटलं की त्या ठिकाणी जाता येत नाही, दुसरीकडे जाता येतं पण त्या ठिकाणी जाता येत नाही. किती प्रकाराने एक वर्षभर करून पाहावं. म्हणून महाराज म्हणले एक वर्ष मौन पाळून जो नामात राहील त्याला कळेल काय आहे ते, असं ते ते आहे ना, ते तसंच आहे. तसं एक वर्ष मौन पाळून आपण हे ठाव की असं मौन पाळून आधी जाऊ देत बाजूला, का तिथंच पहिल्यांदा हरायला व्हायचं. तर त्यामुळे एक वर्ष काहीतरी करायचं ठरवावं, म्हणजे लक्षात येईल की एक वर्ष न चुकता ती गोष्ट आपल्याला करायची आहे. आणि त्या एवढ्या एवढ्या गोष्टी ह्या ह्या वेळेला, त्यातलं एकदा वेळ जाणार, एकदा माणूस जाणार, एकदा हे जाणार, एकदा यात्रा जाणार, काहीतरी एक ते स्थान जाणार, काहीतरी यातलं चुकणार. मग शेवटी या दत्ताऐवजी त्या दत्ताला जावं लागतं. मग हारलं ना मग जाऊ. आपल्याला शेवटी मुद्दा काय आहे की आपण ठरवतो दत्ताला जायचं, एक दिवस असा येतो की त्या दत्तापर्यंत जाता येत नाही, मग कुठला जवळचा दत्त आहे तिथं जाऊया, असं होतंच का नाही शेवटी.
मग ह्याच्यावरनं आपण ओळखावं की हे त्यांच्या हातात असतं म्हणून तीनशे चौसष्ट दिवस जातो. अगदी तीनशे चौसष्ट गेला असाल पण तो जो दिवस आहे तो त्यांचा आहे म्हणून ते वर्ष पूर्ण होतं. तर हे त्यांच्याकडूनच वरचं भांडं टाकलं जायचं असतं आणि तेव्हाच ओतू जातं आणि तेव्हाच आनंद निर्माण होतो. तर हे लक्षात आलं तर अभ्यास शब्दाचा लक्षात येईल की असं वारंवार होत असतं. तर ती निगेटिव्ह गोष्ट नाही यात जी सांगितलेली आहे ती पॉझिटिव्ह आहे, ती विधायक आहे. हे हरणं विधायक आहे, प्रपंचातलं विघातक आहे, ते आपल्याला नकारात्मक भावना निर्माण करतात. इथे जितका हरत जाईन तितका शरणागतीला जवळजवळ येत जातो, म्हणजे भगवंताच्या आणखीन जवळ जातो. जितका जीव हरेल तितका भगवंताच्या जवळ जाईल <laughs> असं लक्षात ठेवा. म्हणजे हारणं हा अभ्यास किती चांगला आहे हे लक्षात येईल आणि ते लक्षात यावं म्हणूनच हे आपल्यासमोर वचन ठेवलेलं आहे. तेव्हा आपलं जर खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने हरलो की खऱ्या अर्थाने शरणागत होतो. खऱ्या अर्थाने मनुष्य हरत नाही. त्यावेळेपुरतं तो म्हणतो भगवंताची जरा मदत घेतली, काय त्यात जमत जमण्यासारखंच नव्हतं म्हणून तेवढ्यापुरती मागितली, पण एरवी नाही मला लागत असं वाटतं पडतं. म्हणजे आहे <laughs> नाही हरला परमेश्वर म्हणणार ठीक आहे मग तुला आणखीन एकदा हरवतो, असा प्रकार चालू आहे सगळा. त्यापेक्षा जितका हरत जवळ जाईल, अभ्यास करत जाईल हरण्याचा, तर या अर्थाने त्यातला अहंकार आहे तो हरायचा आहे. तर तो हरायला तयार होत नाही शेवटपर्यंत, तर तो हरणं हा त्यातला अभ्यास आहे आणि तो हरण्यासाठीच या सगळ्या घटना परमार्थात सुद्धा घडतात आणि प्रपंचात त्या पदोपदी घडत असतात. फक्त आपण त्या दृष्टीनं प्रपंचात हारणं अशी भाषा जर केली तर कोणी वाचणारच नाही. कोणीतरी म्हणेल हे काहीतरी उलटसुलट शिकवतात सांगतात किंवा असं समोर ठेवतात, तर असं वाटायला नको म्हणून प्रपंचाचा उल्लेख करीत नाही. पण प्रपंचात सुद्धा ही संधी वारंवार आहे आणि तिचा उपयोग योग्य तऱ्हेनं जर साधनेसाठी आतल्या बाहेर काय म्हणायचं नाही, बाहेर मीच जिंकलोय वगैरे असं म्हणायचं नेहमीसारखं, पण तरीसुद्धा <laughs> माझंच खरं ठरलं की नाही अशी एक गोष्ट आहे. आता नाही सांगत, आता मला ते आठवण झाली, मी तर मंची पण नाही सांगत, पण तो मीच जिंकलो की नाही असं एक गोष्ट आहे. तसं हे प्रकार आहे. तसं प्रपंचाचं जे काय स्वरूप असेल त्यानुसार करीत राहावं, पण आतून ओळखून असावं की हरवले. म्हणजे छोट्या गोष्टीत पियू हरवत्या. पियून त्या दिवशी आपल्याला काय प्रश्न विचारला त्या दिवशी की मारुती स्तोत्रात तो आला गेला कसा म्हणून. म्हणलं इतकं मारुती स्तोत्र इतके वर्ष आधी मारुती स्तोत्राचा मुळात अर्थ म्हणजे मला नीटसा लागलेला नाही, तुम्हाला सगळ्यांना कळत असेल करायचे पण मला नाही कळलेला अजूनही, तो काय लागतच नाही अर्थ त्यातला. ते म्हणले आला गेला कसं काय, तो म्हणजे गेला आला पाहिजे होता असं म्हणले ते. म्हटलं हे बरोबर आहे, आपल्याला नाही लक्षात आलं, इतके दिवशी आपण विचार केला तो तिथून गेला ना ते आणायला, मग गेला आणि मग आला असला पाहिजे ना, मग आला गेला कसं काय उलट ह्याच्यात असं म्हणलं ते. त्या औषधी आणायला तो गेला, त्याच्यामध्ये उल्लेख आहे ना, मग औषधी आणायला तो आधी गेला असला पाहिजे आणि मग आला असला पाहिजे ना. हरलो म्हणलं हे यातलंच एक की इतके वर्ष मारुती स्तोत्र सकाळ संध्याकाळ म्हणून ते त्यांनी कोणत्या अर्थानं म्हणलं तिला आता ते पटवलं ती गोष्ट वेगळी, पण मूळ मुद्दा हारला की मूळ मुद्दा ह्याचा आपण विचार केला नाही, हा हरलाच की आपलं म्हटलं हे हरलंच आपलं हे, की कधी आपल्या डोक्यात आलं नाही. जो वनस्पती आणायला ज्याला जा म्हणून सांगितलं तो आधी गेला आणि मग आला असं असलं पाहिजे, आला गेला असं म्हटलं हे कसं काय ते नाही कळलं. म्हणलं बाबा हे हरलं. ते असं हरायचं उद्योग परमेश्वर करतोय. <laughs> ते विचारलं हे काका उलट कसं काय, म्हणलं बरोबर तुझं म्हणणं, त्या आपण हरलो बा म्हणलं. याचं समर्थांना विचारलं पाहिजे कारण त्यांनी हे बारकाईने लिहिलं असणार आहे काहीतरी, तर ते काय आहे हे समजून घ्यायला लागेल. पण इथे हरायला झालं की याचा विचार कसा मनात आला नाही आपल्या की हे उलटं झाले का सुलटं झाले हे, तर इतके वर्ष नुसतंच म्हटलं याचा अर्थ, म्हणजे अर्थ शोधण्यात तरी हरलो की नाही, हरलोच, प्रश्न नाही. तर असं आहे. तर त्यामुळे थोडं कदाचित जाईल जवळ समर्थांच्या रामांच्या जवळ तर झालं. तर अशा दृष्टीनं जरा आपण परिस्थितीकडे पण पाहावं आणि आपल्या साधनेकडे पण पाहावं, एवढी विनंती करतो. आपण पद म्हणूया शेवटचं.
तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, हाची लाभ मिळे खरा, हाची लाभ मिळे खरा, भाव भक्ती येई घरा, भाव भक्ती येई घरा, पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. संत भेटी सर्व काळ, संत भेटी सर्व काळ, होई मन ते निर्मळ, होई मन ते निर्मळ, पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. विश्वनाथा शुद्ध मन, विश्वनाथा शुद्ध मन, ओळखे देव सदा लीन, ओळखे देव सदा लीन, पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. जानकी जीवन स्मरण जय जय राम.